राजाभाऊ ठाकूर यांची काल माणगाव इथं जाहीर सभा झाली. या सभेसाठी शेकडो कार्यकर्ते आणि तरुण वर्ग सहभागी झाला होता. या सभेत राजाभाऊ ठाकूर यांनी आपली परखड मतं मांडत सभेतील सर्वांचीच मनं जिंकली.
विकास तुम्ही फक्त आमच्या हाती सोपवा, कसा विकास केला जातो हे तुम्हाला निश्चितपणाने दाखवू. कारण आज दुर्दैवाने आमचा राजकारणातला प्रवेश झाला, थोडासा सहा महिन्याचा काळ आम्हाला स्वर्गीय भाईसाहेब सावंत यांचा भेटला आमदार म्हणून. नंतर आमची सत्ता विरोधी पक्षांच्याच हातात गेली आणि त्यामुळे जो आपला विशेषतः माणगाव तालुका असो, श्रीवर्धन तळा तालुका असो, म्हसळा तालुका असो किंवा रोहा रोहा औद्योगिक क्षेत्र असल्या कारणाने रोह्याचा थोडा बहुत विकास झालेला आहे. ते कुणाची मेहरबानी नाही. जिथं कामगार, आपण काय लोकांच्या पोराबाळांची कामं करण्यासाठी जन्माला आलोत का? हा खरा आपल्या मनाला प्रश्न विचारा, आपल्या दहा लोकांच्या सोबतचा प्रश्न विचारा. तळमळ आपण सर्व एकशे त्र्याण्णव विधानसभा मतदारसंघात जर पसरवली, निश्चितपणाने आपला विजय निश्चितपणाने आहेच. या उमेदवारांबद्दल सांगतो, त्यांचे वडील श्री मधुकरजी ठाकूर हे अलिबागचे आमदार होते. तळागाळात त्यांनी या काँग्रेससाठी जे काम करताना काँग्रेस वाढवण्यासाठी जे प्रयत्न केले आणि त्यातून अंतुले साहेब, बॅरिस्टर ए आर अंतुले साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी चांगल्या पद्धतीने जिल्ह्यामध्ये काँग्रेस वाढवली होती. मध्यंतरीचा काळ काँग्रेससाठी निश्चितपणाने खतरनाक झाला आणि तो कोणत्या कारणाने आला ते तुम्हाला माहिती आहे. आज काही मुद्दे आपल्यासाठी निश्चितपणे सांगू इच्छितो की अनेक कार्यकर्ते या जिल्हा काँग्रेसने मोठे केले. मोठे केल्याच्या नंतर ते आपल्यातून सर्व निघून गेले. निघून गेल्याच्या नंतर काँग्रेसची अवस्था फार बिकट झाली, परंतु तळागाळातला जो काँग्रेसचा कार्यकर्ता आहे तो टिकून राहिला. आज बरेचसे दुष्टचक्र ह्या एकशे त्र्याण्णव विधानसभा मतदारसंघासाठी खेळले गेलं, शकुनी मामासारखे डाव आखले गेले आणि काँग्रेस पक्षाचं चिन्ह जे हात आहे ते मिळून न देण्यासाठी खूप प्रयत्न केले. इतके प्रयत्न केले की शिवसेनेचा जिल्हाध्यक्ष पदावरचा माणूस दुसऱ्या दिवशी तुतारीची भुतारी हातात घेऊन उमेदवारी डिक्लेअर केली. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, जे नाटक आज चालू आहे, माननीय श्री श्री शरदजी पवार साहेब आज म्हसळा येथे आले, पूर्ण सभा फ्लॉप झाली. कारण मुळात मनामध्ये एखाद्या कार्याबद्दल शुद्ध हेतू असायला लागतो आणि तो शुद्ध हेतू नसल्यामुळेच जे काय चालू आहे, कारण काही लोकांना दुसरा कोण वाढलेला पटतच नाही.
माणूस आज कुणाच्याही तोंडावर तेजी दिसत नाही. लाईट बिलांचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे. इथं ॲम्ब्युलन्समध्ये मा-, माणूस भरतात, एवढा मोठा अंतुले साहेबांनी दवाखाना काढून घेत ठेवलेला आहे माणगावमध्ये, आणि आमचे लोक ॲम्ब्युलन्समध्ये बसून अलिबाग किंवा मुंबईला पाठवली जातात. साधी जी आमची प्रसूती होणारी बाईसुद्धा अलिबागला पाठवली जाते. ही शोकांतिका आहे. विकासाच्या गप्पा मारणाऱ्यांनी या गोष्टीकडे विशेष लक्ष द्यावं. आज तुम्हाला सांगतो की डायलिसिस सारखे उपचार जे आहेत ते इथंच झाले पाहिजे. बारा तेराशे रुपये आठवड्याला दोनदा डायलिसिस एखाद्या गरीबाला करायला लागतं, तर कुठून आणणार पैसे, याचा पण विचार बंधून झाला पाहिजे. इथं मला थोडं बोलण्याची संधी दिलेली आहे म्हणून बंधूंना निश्चितपणे सांगतो, असा उमेदवार की आपल्या सुखादुखात रात्री बेरात्री आपल्यासाठी चोवीस नाही तीन तासात इथं हजर होईल असा आम्ही उमे-, उमेदवार आपल्याला दिलेला आहे. मी माणगाव तालुका, तळा तालुका, श्रीवर्धन तालुका आणि रोहा तालुक्याच्या वतीने निश्चितपणाने तुम्हाला आश्वासित करतो की आमचे उमेदवार एक निष्कलंक निष्कपट असा माणूस आपण इथं दिलेला आहे. त्यांच्या पॉकेट म्हणजे प्रेमाचं आयराचं पॉकेट या निशाणीवरती तुम्ही भरभरून मतदान करून त्यांना विजयी करा, असं तुम्हाला छोटंसं आवाहन करून.
मधल्या रतलाम इथे जात होती आणि ती ॲम्ब्युलन्स तिथल्या कोणाची होती, कुठल्या पदाधिकाऱ्याची होती, त्या ॲम्ब्युलन्सवर फोटो कोणाचे होते माहिती आहे का माहिती नाही? बातमी टीव्हीची बघितलीत का? राजाभाऊ राजाभाऊच्या मनातलं सांगतोय, बघितली, खरं आहे. मग तुम्ही तिथल्या मुलाबाळांच्या हाताला रोजगार देत नाही. पक्ष आहे तो बंडखोर आहे, तो असा आहे, तो तसा आहे. ठीक आहे, चला मी बंडखोर आहे, माझ्यात हिंमत आहे, माझ्या बापाने माझ्यामध्ये हिंमत दिली. मी तुमच्यासारखा घरामध्ये बसणारा माणूस नाही, नुसत्या मोठमोठ्या गोष्टी करणारा माणूस नाही. आणि जे आमच्यासोबत फिरतात, जे आम्हाला मदत करतात, त्यांना दबवण्यासाठी आणि दाबण्यासाठी तुम्ही नको नको त्या गोष्टी करता, ज्याचा उल्लेख सुर्वे साहेबांनी केला. सुर्वे साहेब, तुम्ही आम्ही ह्यांना घाबरणार आहोत का हो? आपण घाबरणार आहोत? हो चंद्रकांत शेठ, यांना आपण घाबरणार आहोत? मला सांगा, मला अपक्ष बोलताय, मला मगाशी रेल्वे साहेब बोलले की ही जी कारवाईची जी अधिकार आहे, ठीक आहे, बघा कागद काय रंगवले असतील. आम्ही आमचे जे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत नानाभाऊ पाटोळे, सी एल पी नेते बाळासाहेब थोरात, इतर पृथ्वीराज बाबा, सर्वच मंडळी ह्यांचा शंभर टक्के आदर करतो. पण जर आमच्यावरती कारवाई करायची असेल, या समोर बसलेल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांवरती, रायगड जिल्ह्यातल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांवर जे मला मदत करतायत त्यांच्यावर जर कारवाई करायची असेल तर ती फक्त आणि फक्त राहुल गांधींनाच तो अधिकार आहे. या बाकीच्या लोकांना अधिकार नाही. ठीक आहे, आता तुम्हाला माहिती आहे अपक्ष आता ज्या वेळेला एबी फॉर्म मिळत नाही त्याला अपक्ष म्हटलं जातं, हे टेक्निकल मुद्दा आहे. पण जर ही काँग्रेस संपूर्ण इथे बसले, ही इथे बाहेर आहे, जेव्हा प्रचाराला फिरतो काँग्रेस जोरदार बाहेर येते, सर्व मुस्लिम समाज असेल ते माझ्यासोबत येतात, तर मग मी काँग्रेसचा नाही का? ठीक आहे, तुम्ही उद्या कारवाईची जी काय एखादी भीती दाखवून किंवा एखादं षडयंत्र रचून आमचा काँग्रेसचा हाताचा पंजाची निशाणी होती ती बाजूला केली असेल, तुम्ही आमची कागदावर ना काढाल, तुम्ही ह्या ह्याच्यावर ना काढाल, पण जी इथे काँग्रेस आहे ती तुम्ही कशी काढणार ते मला तुम्ही सांगा. आता एखादा अपक्ष उमेदवारीने काँग्रेस उमेदवारी, मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही. कोणी सत्तर हजार कोटीची धरणं कशा कशाने भरली मला त्याच्याबद्दल पण बोलायचं नाही. परंतु मी त्यांना एकच सांगेन, आता तुमचा मगाशी सुर्वे साहेब बोलले, जर राजाभाऊ आमदार झाला तर सुर्वे साहेब हा जर जो तुमच्या मनात शंका आहे ना ती पहिली काढून टाका, कारण राजाभाऊ हा आमदार होणारच आहे. आता एल्वे साहेब मगाशी बोलले, अरे राजाभाऊ अलिबागचा. आता मला एक इथे समोर बसलेले जे बांधव आहेत, एल्वे साहेब तुम्ही पण आहेत, ताई तू आहेस, प्राजक्ता ताई आपल्या तळ्याच्या ताई आहेत, तुम्हाला मला प्रामाणिकपणे सांगा, ठीक आहे, आता जन्म होतो ना माणसाचा, अरे एखादा अमेरिकेत जन्माला येईल, एखादा दुसऱ्या आणखीन देशात जन्माला येईल. आता मला एक सांगा, अब्दुल आपले ए पी जे अब्दुल कलाम साहेब मुस्लिम समाजाचे जन्माला आले रामेश्वरमला. रामेश्वरम म्हणजे कुठलं क्षेत्र, कोणाचं क्षेत्र? ज्या ठिकाणी प्रभू श्री रामांनी स्वहस्ते ज्या ठिकाणी शिवलिंगाची स्थापना केली, ते माहिती आहे, मला कॉन्फिडन्स आहे. आणि मी इथे येण्याचं सर्वात मोठं कारण आहे तर ह्या ईश्वराने ज्याला आपण मानतो, सर्वजण मानतो, त्याचं प्रयोजन म्हणून मी श्रीवर्धनमध्ये ही मतदान किंवा हे निवडणूक लढवण्यासाठी आलो. पण तुम्हाला आज शब्द देतो, मग अशी बोलताना सुर्वे साहेब देखील बोलले की तीन तासात राजाभाऊ परत येईल, तू इथे येईल. पण मी तुम्हाला आज सांगतो, काही झालं तरी आपण ह्या इथे देखील तुम्ही जिथे सांगाल तिथे आपलं नक्की म्हणजे दुसरं घर असेल, पण माझ्या बायकोनी काळजी करायचं कारण नाही, नाहीतर दुसरं घर झालं बोलल्यावरती अरे स्त्रियांना हा, हा नाही नाही स्त्रियांना तिला काळजी करायचं तिने कारण नाही, बिचारी समोर बसले, अरे दुसरं घर बांधतील बोलतोय, आणि ते पण आपल्या मेहनतीच्या हक्काच्या प्राजक्ता ताई पैशाने आपण बांधू. आणि हा राजा भाऊ कमीत कमी आता बघा, मला एल्वे साहेबांनी सांगितलं की उद्या तुमच्या नशिबात आणखीन काहीतरी आहे, ईश्वराची जर मर्जी झाली तर शंभर टक्के सर्व गोष्टी होतील. पण मी तुमच्यासाठी मी तुम्हाला खरं सांगतो, मगाशी ज्या पद्धतीने आपण समीरला वरती घेतला एल्वे साहेब, हा मुलगा जो घडला त्याच्या मेहनतीने घडला, पण कोणीतरी त्याला हातभार द्यायला पाहिजे होता. आज आपल्या आदिवासी समाजातला मुलगा जर इंजिनियर होत असेल तर ती तेवढी छोटी गोष्ट नाही. आपल्याला माहिती असेल नसेल, मगाशी कोणतरी बोललं की ह्या मतदारसंघामधलं नव्हता, तिकडचा होता.
येरवे साहेब, पेण मतदारसंघाअंतर्गत येणारी एक बेबीताई पवार नावाची आजी आपल्या चार मुलींना त्यांना शिकवण्यासाठी धडपड करत होती. ती एवढी, ते पण आदिवासी माणसं होती, त्या बिचारीला पैसे नव्हते. ते झी टीव्हीला तिची बातमी दाखवली. जसं मला समजलं, मी दुसऱ्या दिवशी पत्रकारांना बोलवले, त्यांना सांगितलं कुठली बाई आहे काय ते मला माहिती द्या. आणि नऊ जानेवारीला वाढदिवस होता, एक आठ पंधरा दिवसानंतर त्या त्यांना बोलून त्यांना चार जणींना त्यांच्या शिक्षणासाठी, त्या मुलींसाठी आम्ही लाख रुपयाच्या एफडीज बनवून दिल्या. त्या बेबीताई पवार ज्या आजी धडपडत होत्या त्यांना आम्ही पंचवीस हजार का दिले, तर हे माझ्या इथे प्रवृत्ती आली कुठून, तर माझ्या वडिलांकडून.